दापोली राज्य महामार्गावरील सुरू रुंदीकरण आणि मोऱ्यांचं काम अपूर्ण आहे अवकाळी सुरू असलेल्या पावसामुळे हा रस्ता बंद झालाय दापोली खेड मार्गावर वाहतुकीसाठी हा प्रमुख मार्ग आहे रस्ता बंद झाल्यानं है एसटी वाहतूक बंद आहे काही तुरळक वाहतूक खेड पालगड मार्गे दापोली अशी वळवण्यात आली आहे यामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय विद्यार्थी नोकरदार व्यापारी आणि सामान्य नागरिक यांचं नुकसान होत आहे याबाबत मनसेचे नेते आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी अपूर्ण या असलेल्या कामाची बंद मार्गाची पाहणी करून मीडिया समोर संताप व्यक्त केला नमस्कार मी आता आहे खेड दापोली रस्त्यावरती प्रमुख राज्यमार्ग आहे मला वाटतं जवळजवळ शंभर कोटी रुपये याच्यावरती मंजूर झालेले आहेत राज्य सरकारकडून आणि याचा कॉन्ट्रॅक्टर आहे एस एम सी कॉन्ट्रॅक्ट कन्स्ट्रक्शन महाड आज आपण परिस्थिती बघत असाल अवकाळी ही हा रस्ता बंद आहे आज आमचा हा हम रस्ता बंद आहे एसट्या बंद आहेत आमच्या इथे मोठी मोठी दोन दोन चार गावं आहेत याची दळणवळणाची साधनं कमी आहेत बंद झालेली आहेत आज हा अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर थांबाची लक्षणं नाहीत आणि आपला मान्सून देखील सुरू होते आहे देखील सुरू होत आहे त्यामुळे हा रस्ता मला वाटतं सहा महिने बंद होणार आहे याला सर्वस्वी जबाबदार एस एम सी कन्स्ट्रक्शन आणि इथले पीडब्ल्यू डीचं जे खातं आहे जठार मॅडम यांचा याला कारणीभूत आहे या जठार मॅडमनी आमच्या कोकण रेल्वेचं स्टेशनाची वाट लावली थेट दापोली रस्त्याची वाट लावली आणि ह्या सगळ्या इथल्या सगळ्याच विकास विकासकामांनी वाट लावलेली आहे तर माझं असं म्हणणं आहे की याला जबाबदार त्या जठार मॅडम आहेत यांच्यावरती कार्यवाही व्हावी त्यांना सस्पेंड करावं सत्तीच्या रजेवरती पाठवावं आणि अशा प्रकारची कामं बोगस कामं करणार असतील त्याला शासन काढावं आणि एस एम सी कन्स्ट्रक्शनचं काम, काम देखील बोगस आहे आपण कॉन्क्रीट बघाल यावरती केलेले स्लॅब बघाल हे सर्व बोगस आहे तर याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अन्यथा मी या कॉन्ट्रॅक्टरला आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना जठार मॅडम आणि सगळ्या मी स्वस्त बसू देणार नाही त्यांच्या कार्यालयात मी बसू देणार नाही हा महाराष्ट्र पहिला इशारा आहे हे त्यांनी समजावं आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल